पुण्यामधील कोथरूड पोलिसांवर दलित समाजामधल्या तिघा तरुणींनी गंभीर आरोप केलेले आहेत. पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केली, चौकशीच्या नावाखाली पोलीस ठाण्यामध्ये डांबून ठेवलं असे आरोप या तरुणींनी केलेले आहेत. आणि या तरुणींचा मुख्य आक्षेप होता तो P S I Prema Patil यांच्यावर. या प्रेमा पाटील नेमके आहेत कोण आणि त्यांच्यावर काय आरोप आहेत पाहूयात या रिपोर्टमधून. तुम्ही म माच्या पोरी माय बापानं टाकून दिलंय, तुमच्या रूमवर मुलं येत असतील, किती मुलांसोबत झोपलात, मुली मुली एकत्र राहता, लेस्बियन आहात का? कोथरूड पोलीस ठाण्यातील P S I Prema Patil यांनी तिघा दलित तरुणींना विचारलेले हे कथित आक्षेपार्ह प्रश्न. पोलीस तपासाच्या नावाखाली कोथरूड पोलिसांनी पुण्यात राहणाऱ्या तिघा मैत्रिणींना पोलीस ठाण्यात नेलं, त्यांना मारहाण केली, जातीवाचक शिवीगाळ केली असे गंभीर आरोप या तिघींनी केलेत.
आणि डिरेक्टली दोन लेडीज पोलीस येऊन आम्हाला डायरेक्ट उचलून घेऊन गेल्या. त्यामध्ये आम्ही कपडे वगैरे चेंज करत होतो. डायरेक्ट आमच्या रूममध्ये घुसल्या आणि रूममध्ये घुसत असताना त्यांना मी म्हणत होते की मी कपडे चेंज करते, तर लेडीजच आहे, काय होत आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी डिरेक्टली माझा फोन जप्त केला आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला घेऊन गेल्या. तिथे गेल्याच्यानंतर मी खूप घाबरले आणि त्यांना मी सांगतच होते की बाबा जी कुठली मुलगी आहे ती वन स्टॉप सेंटरला तुम्हाला मिळेल, तिच्याशी कॉन्टॅक्ट करा, माझ्या मैत्रीण श्वेता पाटीलला कॉन्टॅक्ट मला करू दे असं सांगत असताना पण त्यांनी काय माझं ऐकून नाही घेतलं. डिरेक्टली मारायला सुरुवात केली. दोन चापटा मारल्या, लाथाने त्यांनी बुक्काने मारलेला आहे. तसेच त्यांनी मला माझ्या जातीवरून, जात कुठली, तू कुठल्या जातीची आहेस, तू ह्याच जातीची आहेस म्हणून अशीच आहेस, हे महारामांगाचे लोक असेच असतात असं त्यांनी उच्चारलेलं आहे. माझी पर्सनल चॅटिंग, माझे फोटोज, व्हिडिओ रेकॉर्डिंग सगळं त्यांनी वाचलेलं आहे, बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे.
शिंदे मॅडम म्हणून होत्या, संजीवनी शिंदे, जे संभाजीनगरच्या कॉन्स्टेबल होत्या वाटतं, तर त्यांनी बेदम मार दिलेला आहे दोघींना पण. आणि दुसरी गोष्ट ही की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांनी आम्हाला खूपच म्हणजे शिवीगाळ केलेली आहे. एक मुलगी म्हणून कसं तुम्ही राहता बाहेर आणि कसं आमच्या सगळ्या पर्सनल आयुष्याचं त्यांनी सगळं म्हणजे हसत सगळे मजाक उडवत होते.
या तिघा तरुणींचा गुन्हा काय? तर संभाजीनगरला राहणारी त्यांची एक विवाहित मैत्रीण सासरच्या जाचाला कंटाळून पुण्यामध्ये या तिघींच्या भाड्याच्या फ्लॅटवर राहायला आली. त्या विवाहित मैत्रिणीचे सासरे पोलीस दलातील निवृत्त अधिकारी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्यासह संभाजीनगर पोलीस शुक्रवारी संध्याकाळी पुण्यामध्ये या तीन तरुणी राहत असलेल्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये घुसले आणि त्यांनी फ्लॅटची झाडाझडती केली. मुलींच्या अंडरविअरही चेक केल्या. तिघींविरुद्ध कोणताही गुन्हा नोंद नसताना कोथरूड पोलीस ठाण्यात आणून त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला असाही आरोप केला जातोय. तुम्ही या जातीचे आहात मग असंच वागाल का? तुम्ही उलट उत्तर देता, तुमचा हा ॲटिट्यूड आहे. एक दिवस कुणीतरी तुमचा मर्डर करेल, तुम्ही नीट जगूच शकणार नाही, तुम्ही असंच मराल. तुला करिअरमध्ये कधीतरी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल, तुझ्यासारख्या मुलीला आम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट देणार नाही, तुमचं करिअर बर्बाद होईल.
अशा शब्दात P S I Prema Patil यांनी तरुणींना धमकावल्याचा आरोप करण्यात आलाय.
तुमच्या पोलीस स्टेशनचा सीसीटीव्ही असेल, त्या मॅडमला अजून एक दोन लोकांनी सांगितलं, त्या असं म्हणतायत की आम्ही हात पण उचललेला नाहीये, नुसतं चौकशी करायला बसवून ठेवलं होतं. मारलेलं त्यांच्या सीसीटीव्हीत तर दिसेल ना, बोललेलं नाही दिसणार पण. तर इतकं ढळढळीत खोटं बोलणं आणि काही सांगणार, पत्रकारांना पण त्याच्या सांगतायत की नाही असं काही झालंच नाही वगैरे. तुम्हाला तुमचं तुमचं पोलीस म्हणून जी चौकशी करायची ती करायला आम्ही काही नाही, संविधानिकरित्या करा ना जे करायचे ते. गुंडगिरीसारखं परत धमक्या देणं ही कुठली पद्धत झाली? तर या स हे त्या त्या ते बोलतात ते तर खोटंच आहे. आणि मग त्यांनी म्हणजे याच्यावर त्यांच्यावर कारवाई व्हावी असंच आमची मागणी आहे.
महिला पोलीस अधिकारी P S I Prema Patil यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पोलीस आयुक्तालयात जोरदार आंदोलन करण्यात आलं. आमदार रोहित पवार, सुजात आंबेडकर, अंजली आंबेडकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी रविवारी अख्खी रात्र पोलीस ठाण्यात काढली. मात्र अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये. दरम्यान आरोपांच्या फेऱ्यात अडकलेल्या या वादग्रस्त P S I Prema Patil यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. प्रेमा पाटील या सांगलीच्या पलूसजवळील पुणदी गावच्या. दोन हजार अकरा मध्ये त्या पोलीस सेवेत दाखल झाल्या. गुन्हे शाखा आणि विविध डिपार्टमेंट्समध्ये त्यांनी काम केलंय. सध्या त्या कोथरूड पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. मात्र एवढीच त्यांची ओळख नाहीये. सौंदर्य स्पर्धेत झळकलेल्या पोलीस अधिकारी म्हणून सुद्धा त्या फेमस आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी रनिंग मिसेस इंडिया या सौंदर्य स्पर्धेचा किताब पटकावला होता. दरम्यान कोथरूड पोलीस आणि P S I Prema Patil यांच्यावर तिघा तरुणींनी केलेल्या आरोपात काहीच तथ्य नसल्याचा दावा Pune पोलिसांनी केलाय.
आता याच्यामध्ये जे प्रशासकीय लॅप्सेस होते का काही किंवा काही अनुषंगिक बाबी होते का, तर याची जी चौकशी आहे ती ए सी पी लेवलचे अधिकारी करत आहेत, त्याचं मॉनिटरिंग आहे जे वरिष्ठ अधिकारी करत आहेत. आता याच्यामध्ये सर्व शासकीय काम करत असताना हे सगळं घटनाक्रम झालेला आहे. तर या घटनाक्रमात शासकीय काम करत असताना काही लॅप्सेस किंवा काही प्रशासकीय बाबी काही त्रुटी राहून गेलेल्या आहेत का याची चौकशी ए सी पी करत आहे. परंतु प्रथमदर्शनी कोथरूड पोलिसांच्या तपासामध्ये जी मारहाणीची घटना असेल किंवा त्यांनी अलिगेशन केलेली घटना, अशी कुठलीही घटना सिद्ध होत नाही, त्यापूर्वी त्यांना लेखी करण्यात आले.
पोलिसांनी कारवाईला नकार दिल्यामुळे याविरोधात आता मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलाय.
एफ आय आर दाखलच करून घेणार नाही ही जी तुमची आडमठ्ठेपणाची भूमिका ही कशासाठी आहे, कुठल्या दबावातनं आहे? आणि त्यामुळे आता नाईलाजाने आम्हाला मग एकशे छप्पन तीन सी आर पी सीचा आधार घेत एकशे पंच आता जो आता एकशे पंच्याहत्तर बी एन एस एस आहे त्याचा आधार घेत कोर्टाकडनं या सगळ्या बाबीमध्ये न्याय मागावा लागतोय, दाद मागावी लागतीये.
चौकशीच्या नावाखाली पोलिसांनी या तिघा मुलींशी गैरवर्तन केल्याचं हे प्रकरण आणखी चिघळण्याची शक्यता आहे. पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ आणि मारहाण केल्याचं हे प्रकरण संवेदनशील बनत चाललंय. त्यातून कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याची खबरदारी देखील Pune पोलिसांनाच घ्यावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.